हा नारळाची जोडी, पाच पानाचा विडा आणि बोकडाचा माना हा तुझा मानठाण देऊन.
हो, बघूया मस्तपैकी रस्सा झालेला आहे. तुम्हाला बोललो ना, रश्श्याची तयारी झालेली आहे. आचारी तिघ जण आहेत. बघूया इथं आपण, तुम्हाला माहितीच असेल काय काय कोण काय. हो हो हो. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आहे आपल्या देवळामध्ये पालजत्रा उत्सव आहे. आज आपल्याला भेटणार आहे देवळामध्ये मस्त की गरमागरम रस्सा प्यायला. तर आता आपण देवळाच्या मार्गाने जातोय. बघूया, ही पानं घेतलेली आहे जेवायला. आता आपण देवळाच्या मार्गाने जाऊया. तर चला देवळातच जाऊया आता सरळ. काय तर जरा आपली राठीतून जाऊया, मस्त रोडच आहे आपला, त्यांना नाही जमत. तर ही पानं बिनं घेऊन आपण जाऊया. इकडनं शॉर्टकट रस्ता आहे, तिकडनं रस्ता आहे, पण हा आपला शॉर्टकट आहे. तर देवळाजवळ आपण आलेलो आहे पावसातून. हा बघा, हा रोड आहे चांगला. इथं आपण देवळात आलो आहे आता.
बाय जाक माता कालेश्वरी काल काय धरम करीन चाफा करीन बाय सत्याची मालकीन बाळ गोपाळ गाव गण्या शिपोळे गाव राखी चतुर्सीमेची मालकीन साक्षा गादीवरती रानामध्ये बसत असं मातोश्री बाय माझी सालाबाद राणा पालजत्रा. जी आई नव्याने पाऊस हा जो पाणी होतो, तर आई माऊली ह्या नवीन चालू आहे पावसामुळे जो काही रोगराई पसरते आणि त्याचबरोबर शेतकरी बांधव जे शेती लावणारे आज आई माऊली जे काही नवीन पेरणी करून जे काही नव्याने उजलेला जो आई माऊली रोप हा नव्याने शेती आई माऊली जी काही चिखल करून जी लावणी जाते त्याबद्दल आई माऊली लावणीला हुकूम आणि घरचा कुलदेव पूजून आई माऊली नव्याने जी काही पालेभाजी होणारा तो खाण्यासाठी हुकूम. आणि हा जो काही वाडवडील करीत आल्याप्रमाणे हा नारळाची जोडी, पाच पानाचा विडा आणि बोकडाचा माना हा तुझा मानठाण देऊन जी आई चतुर्सीमेमध्ये असणारी रोगराई ही नव्याने आई माऊली काही असेल, कुठल्याही ढोरागुरावरचा कोंबड्यांवरचा काही आई माऊली अगदी ढोरागुरा सर्व मनुष्य अगदी मुंबईपासून गावच्या ठिकाणी शेतकरी आई माऊली जे काही बांधव शेती करण्यात आई कुठलाही रोगराई असेल ह्या चतुर्सीमेमध्ये ती आज एक तलंग घेऊन जी काही प्रत्येकाच्या घरातून नव्याने झालेला भाजीपाला तो आई बनवून जो काही एक पोपी आणि बिबवा आणि एक काकडा असा पद्धतीने आई जी रीतिरिवाज आहे त्या पद्धतीने जी असणारी रोगराई आणि किडका सर्व आई कुणाची असेल ती आई सर्व त्या पोपीवरती जी काही आई माऊली प्रथा आहे त्या पद्धतीने गावातना जी काही आई माऊली एक तलंग घेऊन आणि जी काही घरोघरची भाजीपाला आणि जी काही दिला जाईल मानटान, त्या मानटाना असणारी रोगराई ही सर्व चतुर्सीमेच्या बाहेर घालवून सर्व चतुर्सीमा व्यवस्थित आई माऊली बांधून घेशील आणि सर्वांना सुखी ठेवशील मुंबईपासून. आणि हा तुझा मानटान दिला जातो, तो मान्य कर आणि आशीर्वादाला उभी राहा. हर महादेव.
आता आपण जाऊया जेवणाच्या रूम मध्ये. चिकनचा रश्श्याचा वास येतोय, बघूया झालाय की नाही. जाऊया तिकडे आता. चला जाऊया आपण तिकडे, बघूया जाऊन काय झालंय. हा काय नाही हो, बघूया मस्त की रस्सा झालेला आहे. तुम्हाला बोललो ना, रश्श्याची तयारी झालेली आहे. आचारी तिघ जण आहेत. मग हो हो हो, काय ढवलतायत काय बघायलाच नको. रश्श्याची चवच खतरनाक येईल. हो, एक नंबर नाही तर काय. हो हो, मीठ टाकले त्यासाठी. तर चला आपण जाऊया आता इकडे. बघू शकता इथं आपली पत्रावळ लावायची केलेली आहे सोय उद्या यांनाच. आता इथं वाड्या बनवतील. ओके.
पडा लागला तू पडा.
बघा वाड्याला इथं उद्या यांना आणि वाड्या घेतल्यात आपण प्रत्येकाने. वाडा बिडून बघूया इकडं प्रत्येक जण आहे. हे बघा इकडं विषय काय आहे. हो हो हो, एक नंबर झालेला आहे. तर मित्रांनो आता आपण जातोय कालकाय गोलकाय करायला, कारण ती एक जुनी परंपरा आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. कारण गावातील जी रोगराई आहे ती दूर होते, त्यामुळे घराघरातून पान काढायचा, वाड्या बिड्यातून लोक पान काढतात. कसे काढतात ते तुम्हाला बघायला भेटेलच, तर तुम्हाला दाखवतो चला. हो हो, बघूया इथं आपण, तुम्हाला माहितीच असेल काल काय कोल काय. हो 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 हो, मनोज आहे.
बोमटा. पाण्यामध्ये.
जाणवत आहे
हो हो. काल काय गोल का?
एवढं उभं काय?
चल चल. बाकीचे गेले वाटतं सगळे. तर बघू शकता इकडं वाट बघताय आम्ही. जुनी परंपरा.
मग?
हा, घरातून पूर्ण पान फिरवला जातो.
ते भरून जरा बॅटरी दाखव रे तिकडे.
हा आहे बॅटरी आहे. तर चला.
हा.
हा
हा रणजित, तू पुढं हो.
बघू शकता तुम्ही, इथं आणून तो सगळा सोडला जातो.
मग तुम्ही बाजूला व्हा. पिल्लू कुठं आहे पिल्लू? हा, आण पिल्लू आण. हा पडला. चप्पल काढ.
पिल्लू घे मनोज जा.
बाहेर मुंडी ठेव तिथं. रक्त ठेव त्या आडीवर टाक रक्त.
झालेला आता मनोज भाईला झालेला आहे खायला पण पिल्ला.
चला, झालेलं आहे आता. तिथे रक्त दिलेलं आहे, पिल्लू कापलेलं आहे गावाच्या प्रमाणे साक्षीने. काय हा, चला.
काल काय बोल काय.
समाप्त. चला आता आंघोळी करायला सगळ्यांनी.
तर चला आता झालेला आहे कार्यक्रम, तर जाऊया आपण परत.